आकाशी झेप घे रे या कवितेमध्ये जगदीश खेबुडकर यांनी पाखराला जरीही प्रतीक म्हणून समोर ठेवलं असेल तरीही कवीने या कवितेमध्ये सर्वसामान्य माणसाला एक दिशा दिलेली आहे, मार्गदर्शन केलेलं आहे की आपण आपल्या कर्तृत्वावर, आपण आपल्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या मनगटाच्या विश्वासावर आपण मोठं झालं पाहिजे. आपण आपल्या कर्तृत्वानेच, आपल्या बौद्धिक क्षमतेनुसारच आपण मोठं झालं पाहिजे. अशा स्वरूपाचा विचार या कवितेमध्ये जगदीश खेबुडकर यांनी विचार मांडलेला आहे. त्या संबंधाने एक तुम्हाला गोष्ट मला आठवते म्हणून तुम्हाला सांगावीशी वाटते. एका राजाकडे दोन पक्षी असतात. ते पक्षी बसवल्यानंतर एक उडतो आणि एक मात्र उडतच नाही. म्हणजे एका पक्षाला उडता येतं, त्यानं उडण्याचा सराव केला असेल किंवा त्याला उडावंसं वाटतं म्हणून तो उडतो, परंतु एका पक्षाला उडण्याची सवयच नाही, तो एकाच ठिकाणी बसलेला असतो. मग राजा आपल्या राज्यामध्ये फरमान सोडतो की एक पक्षी आहे, असा असा आहे, तो उडत नाही आहे, त्याला उडवण्यासाठी जो कोणी येईल आणि ज्याने उडवलं त्याला मी बक्षीस देईल. ठरल्यानंतर त्या ठिकाणी अनेक लोक येतात, प्रयत्न करतात, परंतु तो पक्षी काही उडत नाही. आणि अशा वेळी एक शेतकरी जो अतिशय सुज्ञ असा शेतकरी असतो, तो शेतकरी येतो, बघतो त्या पक्ष्याला. ते दोन्ही पक्षी एका झाडाच्या फांदीवर बसलेले असतात. एका पक्षाला आल्यानंतर उडवायला पाहतो, लगेच पक्षी उडून जातो. दुसरा मात्र काय उडतच नाही. मग अशा वेळी तो शेतकरी काय करतो, ती फांदीच तोडून टाकतो. ती फांदी तोडून टाकल्यानंतर तो पक्षी हवेत तरंगतो आणि उडायला लागतो. म्हणजे फांदीचा त्याला आधार आहे असं जोपर्यंत वाटतं तोपर्यंत तो उडण्याचा प्रयत्न करत नाही. म्हणून आपण सुद्धा कोणावर तरी अवलंबून आहोत, परंतु आपण फार काळ कोणावरही अवलंबून न राहता स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या क्षमतेवर आपला विश्वास असला पाहिजे आणि म्हणून आपणच आपल्या जीवनाचं शिल्पकार झालं पाहिजे, अशा स्वरूपाचा विचार या कवितेमध्ये कवीने मांडलेला आहे. आणि म्हणून छोट्या मोठ्या मोहामध्ये न अडकता आपण आपल्या स्वतःच्या जीवनाचा विचार करून आकाशी झेप पाखराला घेण्यासारखं जेव्हा कवीने या ठिकाणी संदेश दिलेला आहे, तो संदेश तुम्हाला, मला, आपल्या सर्व मानवजातीला आपण आपल्या स्वतःचं जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले पाहिजे, अशा स्वरूपाचा विचार या कवितेमध्ये कवीने मांडलेला आहे.